चप्पा चप्पा गूंज उठेगा इन्कलाब के नारों से.
जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से.
चप्पा चप्पा गूंज उठेगा इन्कलाब के नारों से.
ले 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 अत्याचार,
ले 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 भ्रष्टाचार,
ले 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 अत्याचार,
ले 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 भ्रष्टाचार.
तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो,
तख्त बदल दो, ताज बदल दो.
बेईमानों का राज बदल दो.
लड़ेंगे, लड़ेंगे,
जीतेंगे, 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 जीतेंगे.
हल्ला बोल, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
बोल, हल्ला बोल,
अरे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
भ्रष्ट शिक्षणाधिकारी हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
भ्रष्ट शिक्षणाधिकारी दुबे बाई पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
जालना जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी भ्रष्टाचार अधिकारी पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
दुबे मॅडमला हटवलं पाहिजे,
हटवलं पाहिजे, हटवलं पाहिजे.
अरे जालन्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांना हटवलं पाहिजे,
हटवलं पाहिजे, हटवलं पाहिजे.
भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्यांना हटवलं पाहिजे,
हटवलं पाहिजे, हटवलं पाहिजे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी.
पट्टी झालीच पाहिजे. मगरूर शिक्षण अधिकाऱ्याची हकालपट्टी झालीच पाहिजे. होत कशी नाही, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
होत कशी नाही, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
आणि घरात बसून
हक्कासाठी न्यायासाठी,
हक्कासाठी न्यायासाठी लढण्यासाठी आणि घरात बसून विनंती करतो की त्यांनी पहिल्यांदा प्रकरण काय आहे हे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना कळावं, यामुळे त्यांनी थोडंसं इथं पहिल्यांदा जे काही प्रकरण घडलं.
आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं दैनिक कार्य कामकाज आटून आपण या ठिकाणी उपस्थित झालात आणि म्हणून आलेले सर्व मराठवाडा शिक्षक संघटनेवर प्रेम करणारे मराठवाडा शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी, सदस्य.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय. नहीं किसी से भीख मांगते, नहीं किसी से भीख मांगते. जीतेंगे, जीतेंगे.
सर्व मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रामध्ये आणि
काय सांगाल, आज आपण धरणे आंदोलन करत आहात?
आज मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं विभागीय शिक्षण कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. 27 तारखेला मराठवाडा शिक्षक संघाचे सर्व पदाधिकारी निवेदन घेऊन शिक्षणाधिकारी जालना श्रीमती धोपे मॅडम यांना भेटण्यासाठी गेले असता त्यांनी पूर्वग्रह दूषित लक्षात ठेवून बाकीचं न बोलता जालना जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्री जगन वाघमोडे सरांना त्यांनी टार्गेट केलं. तुम्ही माझी बदनामी करता, पेपरमध्ये बातम्या देता, स्टेटस ठेवता आणि अशा पद्धतीनं बोलल्यानंतर सरांनी सांगितलं की मॅडम, तुम्ही शिक्षण म्हणजे महिला आहात, या ठिकाणी जर पुरुष शिक्षणाधिकारी असते तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासलं असतं. हे बोगात म्हणजे सत्य परिस्थिती होती, पण त्यांनी लगेच खुर्चीतून उठल्या आणि एक जबाबदार शिक्षण अधिकारी असताना, त्या जिल्ह्याचे पालकत्व असताना त्यांनी शिक्षकाच्या अंगावर धावून जाणं आणि आरेतुरेची भाषा करणं ही अतिशय निंदनीय आहे. या गोष्टीचा मी सर्वप्रथम मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये जाहीर या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. कारण त्या अधिकारी आहेत, त्यांनी अधिकारीप्रमाणे राहायला पाहिजे होतं. कारण ही वेळ का आली? निवेदन गेल्यानंतर मराठवाडा शिक्षक संघ हे शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी झगडणारी 58 वर्षाचा इतिहास असलेली संघटना आहे आणि या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय अपमानास्पद वागणूक देणं आणि अरेरावीची भाषा बघणे हे अत्यंत चुकीचं आहे. याला कारण काय असेल की अनेक संचयिका मागच्या एक एक वर्षापासून प्रलंबित आहेत. विनाकारण शिक्षकाचे वेतन थांबवले जातात.
शिक्षणाचा सेवा हमी कायदा आहे की 15 दिवसात, 20 दिवसानंतर त्या फायली संचयिका निकाल निघाल्या पाहिजे, पण तिथं एक एक वर्ष फायली त्या ठिकाणी आहेत. याचा जाब विचारण्याचं काम कोण करत असेल तर मराठवाडा शिक्षण करतं. आणि त्यामुळं मागच्या काळामध्ये त्यांची जे आर्थिक उत्पन्न होतं ते बऱ्याच प्रमाणात कमी झालेलं आहे. आणि या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगेल की कार्यालयाची वेळ ही 5:45 पर्यंत असताना खरं कार्यालय तर 6च्या पुढे भरतं, रात्री 9-10 पर्यंत चालतं. याचा काय विषय? याचा अर्थ असा आहे, आमचं स्पष्ट म्हणणं आहे की 6 नंतर जो व्यवसाय चालतो, त्या ठिकाणी जो उद्योग चालतो, हे आर्थिक देवाणघेवाणीचं करतात आणि त्याच फायली त्या ठिकाणी निघाल्या जातात. आणि ही भूमिका ही मराठवाडा संघाची आहे. आणि मराठवाडा संघाच्या वतीनं आता प्रमुख मागणी आहे की त्यांना निलंबित केलं पाहिजे, त्यांची बदली त्या ठिकाणी केली पाहिजे आणि त्यांची जी संपत्ती आहे नोकरी लागते वेळेस आणि आज या संपत्तीची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कार्यालयीन कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी या आंदोलनामध्ये आहे. आज या ठिकाणी उपसंचालक जर आमची नोंद नाही घेतली तर पुढचं पाऊल आमचं विभागीय आयुक्त पुणे येथे असेल आणि मराठवाडा शिक्षक संघ त्या मॅडमला घरी बसवल्याशिवाय किंवा बदली केल्याशिवाय थांबणार नाही, ही भूमिका ही मराठवाडा संघाची आहे, राहणार आहे. काही या संदर्भात निर्णय.
मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा.
मी सूर्यकांत विश्वासराव, अध्यक्ष, मराठवाडा शिक्षक संघ.